तांदुळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे प्रजासत्ताक दिनी तिरंगा ध्वजाचा अपमान करून प्रथम भगवा ध्वज फडकवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आंदोलन करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संदीप जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात राष्ट्रगीत म्हणून आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव. गेल्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या गावामध्ये ध्वजारोहण आयोजित करण्यात आले होते. ध्वजारोहणाच्या वेळीस भारतीय ध्वजाला दुय्यम स्थान देत तिरंग्याऐवजी भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. या बाबतीत प्रशासनाशी वारंवार पत्रव्यवहार केला. 2-3 वेळा आत्मदहनाचा इशारा देऊन देखील प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. 28 फेब्रुवारीला मी आत्मदहन करणारच या अनुषंगानं मला 27 तारखेला नजरकैदेत ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आदल्या रात्री आणि सकाळी देखील पोलीस प्रशासन माझ्या दारात होतं, पण मी गनिमी काव्यातून तिथून साताऱ्यात पोहोचलो आणि 28 तारखेला सुद्धा सनदशीर मार्गाने मी आंदोलन करणार यासाठी पोलीस प्रशासन माझ्या स्वागतासाठी अग्निशमक दलाची गाडी, ॲम्ब्युलन्स तसंच 70 पोलीस फौजफाटा घेऊन इथं उपस्थित होते. सबब जिल्हाधिकाऱ्यांना मी माझ्या आमचे सहयोगी रमेश उबाळे साहेबांनी मध्यस्थी करून सांगितलं, तर त्यांनी सांगितलं आम्ही लवकरच समिती स्थापन करू, तुम्ही आत्मदहन करू नका. प्रशासनावर विश्वास ठेवून देखील प्रशासनाने आज रोजी देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची समिती गठीत केलेली नाही. प्रकरण जैसे ते आहे. सबब या प्रशासनाला जाग यावी म्हणून मी हे राष्ट्रगीत गान घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधून घेत आहे. मी दररोज सकाळी 11 वाजता आणि सायंकाळी 5:30 वाजता राष्ट्रगीत गाऊन या प्रशासनाचं लक्ष वेधून घेणार आहे. आजचा दिवस खरंच भाग्याचा आहे. आजचा दिवस 20 मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता, तो चवदार तळ्यासाठीचा, म्हणून मी हा दिवस निवडलेला आहे. तरी माझ्या या मुद्द्याकडे प्रशासनाने वेळीच लक्ष द्यावं, अन्यथा मला पुन्हा एकदा आत्मदहनास निर्णय घ्यावा लागेल. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.